हाय गाईज, गुड मॉर्निंग. जय आगरी, जय एकविराई. तर आजचा डे आहे गणपतीचा, स्पेशल डे आहे. आज आहे आपल्या गणपतीची स्थापना होणार आहे पिंपलास गावात, म्हणजे आमच्या माझ्या माहेरी, माझ्या माहेरचा गणपती आहे. सो आज मस्त खूप एन्जॉय होणार आहे. बाप्पा पण आज, म्हणजे बाप्पाला कालच आणले आम्ही आणि सजवायचं वगैरे होतं, सो कालच आम्ही घेऊन आलोय. स्थापना करायची बाकी आहे. आज आम्ही मस्त लवकरच सगळी उठल्या, फ्रेश वगैरे मस्त आता वाटते वातावरण. सो आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. पिहू सुद्धा लवकरच उठले बघा आज माझ्यासोबत.
Good morning.
बोल good morning guys.
Good morning.
झोप झालेली नाही तरी पण ती उठली. मी उठली नंतर मग तिला दिसली नाही ना, मग ती पण लगे उठली. गणपती आहेत तरी पण गणपती नसले तरी पण आमच्या बाप्पा आमच्या घरात म्हणजे स्पेशल भक्तिगीत असतोच रोजच. मम्मीने दिवाबत्ती वगैरे करत घेतले मम्मीनी, असं मस्त झालेलं आहे देवपूजा मम्मीची.
गणपती आगमनची
मॉर्निंग रोजचीच, असं काहीच फरक नाही आहे, डिफरन्स नाही आहे, रोज सारखाच आहे. हे बघा, मम्मीनी घेतली देवपूजा करत.
आज नाही का?
आराधनाला जायचं यांना.
मग आम्ही रात्री गेलो तर आम्हाला सांगायचं ना तिकडं.
नाही ना, रात्री नको, आपण मॉर्निंग. आणि बाप्पाची पण सजावट करून झालेली आहे.
थांब ना.
हे आमचे पप्पांचे पप्पा म्हणजे आमचे आजोबा. आणि बाप्पाची सजावट करून झालेली आहे, डायमंड वर्क करून झालेलं आहे. तर आता आपण मुखदर्शन नंतर थोड्या वेळात आपण करणार आहे, स्थापना वगैरे झाल्यावर. आता आम्ही घेतले मस्त असा चहा प्यायला मॉर्निंग टी.
Good morning.
Good morning. आणि पिऊ बघा, आमची पिऊ आमच्या सोबतच असते. आता तिला चहा प्यायचंय बघा. झोप तर बघा केवढी आहे डोल्यावर, पण तरी पण सकाळी लवकर उठले ती.
ए गणपती बाप्पा कुठे? गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मम्मीला जाऊ दे बा. आमची मम्मी चालेल मॉर्निंग सकाळी साफसफाई. आम्ही जरा टी पिऊन घेतो, म्हणजे चहा पिऊन घेतो जरा फ्रेश फ्रेश वाटते चहा पिल्यावर जरा. सो आता चहा पित नाही मॉर्निंगला तर कधीच नाही पित. माझा चहा 10 नंतर असते, पण आज जरा झोप झोप वाटते ना सकाळी.
दरवर्षीप्रमाणे बघा माझ्या बायकोनी आता स्वयंपाकाची सुरुवात केली आहे. काय बनवते ग?
आता बनवून घेते डाळ, बनवून घेते डाळ.
डाळ बनवत घेतली का? हे बघा सगळं कापून ठेवलं इकडे, टमाटे वगैरे, इकडे वाटाणे ठेवलेत, मिरच्या ठेवल्यात, सगळं काढून ठेवलंय तिने. आता डाळ बनवायला घेतली.
आता फोडणी देते डाळीला मस्त अशी.
दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मी जेवायला बनवत घेतले सोयाबीन.
मग तू नाही तर कोण बनवणार? सुगरण आहे आमच्या घरातली.
नाही, मला सगळी जास्त तर मम्मी पण कामात बिझी आहे जरा.
चला आता काय.
मम्मीने घेतल्यात भांडी घासत आणि मी घेतले आता वरण, भाजी, भात. अजून नैवेद्य बनवायचं बाकी आहे, तो नैवेद्य अजून थोडे टाइम मध्ये. कुणाच्या माथ्याचा नवा नवा यो गुलाबी फेटा, फेटा कुणाच्या माथ्याचा, माझ्या हाताने घातलेला होता माझ्या लसणाची पेस्ट मी रात्री सगळं बनवून ठेवलेला, म्हणजे कसं मॉर्निंगला जेवण बनवायला काही आपल्याला हे नाही झालं पाहिजे. तो सगळा रेडी करूनच ठेवलेला आम्ही. पेस्टीज, वाटण वगैरे सगळं आम्ही बनवूनच ठेवला त्यासाठी. तुम्हाला दाखवते बघा. नैवेद्यासाठी खोबऱ्याचं सारण बनवत घेतले. गुलाचं आणि खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं सारण बनवतात, ते बनवत घेतले. त्यासाठी खोबरा किसत घेतले. तिकडं मी भाजी बनवायला तेल गरम करत ठेवले. तर मस्त भाजी हो हो. इथं पिहूचा खाना वगैरे बनवत ठेवले. त्यासाठी लागणारे साहित्य पप्पांनी पण बसल्या बसल्या कोथिंबीर निवडत घेतले. पप्पा आमच्या मम्मीला हेल्प करते. फायनली माझी डाळ रेडी झालेली आहे. डाळीत आता म्हणजे जाडच झाले, त्याच्यात आता पाणी टाकायला लागेल. डाळ तर रेडी झाले. एकीकडे भाजी बनवत घेतले. ठेवली मी खीर बनवत ठेवले. वरण झालेलं आहे, आता भाजी पण होईल. आता भात राहिले, मिरच्या राहिल्यात, ते पण होतील एकदम पटापट पटापट. सगळं मी आवरत घेतले. पसारा तर भरपूर झाले, आता काम आहे तर पसारा तर होणारच. आता आमच्या घरचा होम टूर बघा. हे आमचा डेकोरेशन बघा वर. मम्मी पप्पाचा फोटो, इथं मम्मी पप्पाचा फोटो आणि फॅमिली ग्रुप. यो आहे आमचा तिघांचा बचपन का. यो इथं आहे पप्पाचा आणि मम्मीचा. माझी फॅमिली ग्रुप.
ए पिल्लू, पिल्लू गाणी बघत बसले, गाणे ऐकत बसले. ही आमची गाणी बघताना सगळे. मम्मी जा. मंदिर बघा आमचा. श्री स्वामी समर्थ.
गडबडी काही झाला नाही, गडबडी काहीच नाही ना.
हे बघा.
दरवाजा संजीवनी, दरवाजा नाही, दरवाजा संजीवनी, दरवाजा नाही, दरवाजा.
हा हा हो हो, त्याच घ्यायला करू का स्टार्ट?
तेव्हा पेटली पेटली बा.
परफेक्ट ना?
आता किचन मध्ये चालले आहो, पण किचन मध्ये भरपूर असा पसारा पडलेला आहे. हे आमच्या मम्मीचा बघा संसार, कशी भांडी कशी रचून ठेवले बघा मम्मीनी. किचन मध्ये कसं आली पसारा पडले ना, सो त्याच्याबद्दल ही बघा भाजी हे ते सगळा टिपटॉपच असते, एकदम परफेक्ट रचून ठेवते ती. हे खीर बनवत घेतले.
पहिलीच खोकी आहे ती काय.
अंकिताने अंकिता हेल्प करायला आले.
खोकला नको ना.
जेवण वगैरे सगळं झाले आता आमचं रेडी. आता फक्त नैवेद्य राहिले.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मोरया. भारी वाटते ना डेकोरेशन, भारी वाटते ना. थोडा क्रॉस र हे साईडला कर जरा.
या साईडला लास्टला या साईडला
चल मग पाणी तर तांब्याची चल पाण्याला थांब मी ते पाणी तर नेऊया.
परफेक्ट असा मोदक आलेला आहे आपला.
ये ना बाबा, ये ना.
वर्षाच्या बनवत घेतले म्हणून,
जेवणानंतर
पहिले कॅमेरा चला तो तुम्ही व्हिडिओ करता बोलते मग परत या गेला तुम्ही.
वर्षाच्या बनवता ना मोदक म्हणून त्याच्याबद्दल जरा स्पीडला नाही होत, पण होतात. हा माझा पहिला मोदक आहे, तो तर डेंजर झाले. नंतर माझा हात बसला का मग बरोबर परफेक्ट येतात. हे बघा आता बरोबर आले. दोन प्रकारचे मोदक येतील आमच्या इथे. इकडे अंकिताने बनवत घेतल्या, हे मी बनवत घेतल्या.
तुमचं तुमचं
ए,
येली येली माझी पेली.
मुद्दे टाक, सगळे घरात टाक.
अरे नको रे.
वास ये पडते, ये पडते, बाय तू मारा
वास.
काय मुद्दे सगळं केलं तरी कर.
केला तर होता ना तिला.
काय
संध्याकाळची बरा.
सगळा होळा होळ करते.
कुछ
ए कामाच्या पोरी.
आखे घरा मारू ना.
बघ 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 बघ.
बाहेर मार, बाहेर मार, बाहेर मार.
उचली.
उठली का?
तू बघ खाली सार सोडले. घरांची हरपला. ए वरती मला जा. ए वरती मारून जा.
वरती झाला
हा, वरती मारून जा. नाही, वरती मारून जा पा.
वरती झाला का?
काय कॅमेरा दाखव ना.
आला बिल्डर होता.
अरे लगेच काय पाय पण बीड, सांगली, कसं संगमनेर, सातारा, तेच पहिल्या.
बायको पण त्यांच्या बघा ना कसे आहेत. सातारा साईड, सातारा साईड.
ए गोंदू.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मामा आहे ना? मामा.
या गेलं बघत
मामा आहे, मामा आहे, मामा आहे. कोण नाही माझ्याकडे? मामा आहे ना?
तुला का
तर गाईज, आता फायनली मी रेडी झालेले आहे. सगळीच म्हणजे आम्ही रेडी झालो, सगळ्यांची तयारी वगैरे झालेली आहे. हे बघा माझा आजचा टुडे लुक. आणि गणपती बाप्पाची स्थापना तर झालेलीच आहे. आमच्या घरामध्ये सगळीकडे डिस्को डिस्को म्हणून चेहऱ्यावर सगळे लायटिंग डिस्को डिस्को दिसतं. हे बघा,
मॅचिंग मॅचिंग.
मॅचिंग मॅचिंग. दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा मॅचिंगच. दरवर्षी आमची मॅचिंगच असते.
संत्रीची आणली.
माझी पिहूची पण मॅचिंग आहे बघा, सेम टू सेम माझ्यासारखी मॅचिंग केली पिहूने. ओ पिहूला वरती दाखवा ना.
भेटली ती भेटली नसते.
हे बघ पिहू, इकडे बघ.
ही बघा पिहू, पिहूची आणि माझी मॅचिंग मॅचिंग झालेली आहे.
मी ना पडावं
मम्माच गर्ल, डॅडीज गर्ल ना पिलू. <laughs> हसते बघा, हसते.
अरे मस्त वाला गप्पा आग लागली ना. वाटोळ
बाय तू.
पिल्लू आहे.
बघ कशी बघ.
हा ना.
सो मस्त असा आमचा सगळ्यांचा लुक रेडी झालेला आहे.
त्यावेळी तो
सगळी मस्त अशी रेडी झालेली आहे.
होता किल्ले दिल्या त्याच्या आतमध्ये.
ही बघा.
म्हणजे जास्त लागले.
अच्छा, काही डायरेक्ट तो लावला असेल.
काही ते नाही हो, ते काहीतरी बोलतात नाही का ते, म्हणजे असं आग लागल्यावर ते आपू शकू काहीतरी तसंच झालं म्हणजे.
आता मम्मी पण यायची बाकी आहे. मम्मीची पण म्हणजे तयारी चालूच आहे. मम्मी पण रेडी होते हल्ली.
कोण होतो?
सो गाईज, आपल्या व्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यूच राहा.
शिवाजी महाराज मोठी काय वाटते.
फ्रुटी काय पिते तू? पिहू काय पिते तू?
ओरते बोरते.
<laughs> कशी बोलते बघ बघ बघ, कशी बघ. <laughs> इकडे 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 बघ कशी. आ दे दे माझी बोलतो.
मी नाही देणार.
भेटणार नाही हा?
याला पब्बल पब्बल पप.
अरे पिला.
हाय.
पिऊ होती बा.
पिऊ. सगळी फॅमिली आमची, ऑल फॅमिली.
सगळे बी आरतीला या आता.
सगळ्यांनी आरतीला आता आरतीचं टायमिंग झालेलं आहे. ही आमची
बबो.
पप्पांची आई म्हणजे हा का.
वलकत चल तुला वलकत असते.
मलकीत असतील.
या गावात
बघते बा मागून कशी घे ना व्यवस्थित.
बाय बोल, बाय कर, हाय असं कर, असं.
असं कर, असं कर, असं कर.
कर ना, कर ना. कर कर कर, हाय कर, हाय कर, हाय.
हाय असं कर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जलगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री
मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. नग चितगौरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर पैवर बंदना सरस्वंड वक्रतुंड त्रिनयना.
दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय त्याला रंगी पार्वती सुमनांच्या माला, विभूतीचे उदलन शितिकंठ नीला ऐसा शंकर.
वाट मी पाहे आळी आगेलिया हाती धारी निरोप, हाती धारी निरोप. पंढरपुरी हाय, पंढरपुरी हाय माझा माय बाप. ए ओ विठळे माझे माऊली ये.
रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा गणपती
मोरया.
उंदीर मामा की जय.
श्री स्वामी
समर्थ.
बालक.
बस बस. आणि
पिहूचे नवसाचा तोरण बांधत घेतले मावशीनी ना मामांनी.
मानलेले.
नवसाचा ही बघा, ही पिहू बघा,
माझ्या पिहूला सुखी ठेवा बाप्पाला ना पप्पा पिहूला सुखी
इच्छा आहे
बघ ती बघा, ती बरोबर ताई गाठबीट मारता का नाही, ती परफेक्ट मारता का नाही.
ठेवा.
पिहू बघ कशी.
आता येते जाते
अरे
लाईटिंग पण
अनिकेत पाहिला
माझ्या
समय ना.
सजनी अजून पाणी टाकायला लागेल थोडं.
आईफोन है तो आईफोन, आईफोन में वो कैसा कैसा भी फोटो होता है.
रेल्वे गाण करताय.
अरे ती नॅनो नॅनो
ज्योती काय, ज्योती काय ते पाट्या काय दिल्या?
जय देव जय देव जय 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 चेंडू चेंडू चेंडू
ज्योती पाट्या
गाणी टाकीन ती.
कमा. ज्योती ते काय टाकशील केलं ना?
श्री स्वामी समर्थ.
टाकशील ज्योती काय टाकशील?
संजीव अक्षयने व्हिडिओ गलती केली.
हो केलं ना.
अक्षय हसबंड नाही दिखता तेरा, तूच दिसते. तिने
नैवेद्य ठेवलेला आहे बाप्पा
मोदक
साक्षी
नैवेद्य.
काल आवडशी निस्ती लरद्रुदी, निस्ती लरद्रुदी.
मम्मी आवाज येते ग अजून. तिकडे तिकडे वा पुर. मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे. बघ कशी नाचते बघ. तवा नाही तिला कंटाळा चॅप्टरला हिला. हुशार बघ की तशाला.
आरती राजा महाकाय सेवती साधू संत.
पाच ज्योती तिला केलं ना काय?
दोघींची मॅचिंग.
पाण्याला जातो ना. व्हिडिओ चालू आहे.
तुमच्या चौघात फोटो काढा.
बच्चे
त्यांची आई पण कशी.
सगळे नैवेद्याची बाय.
गणपती बाप्पा मोरया. ये
ये हे गणपती बाप्पा, माझ्या पिहूला सुखाने ठेव आणि आम्हाला सगळ्यांना सुखाने ठेव.
खास करू आम्हाला.
गणपती बाप्पा.
समर्थाला सुखाने ठेव, चांगली बायको भेटून दे, भेटलेली असेल ती टिकून दे.
सगळं आलं आता लॉंग मध्ये.
डिश मस्तपैकी आहे बनवलेली आहे. ही आहे भाजी वटाणा वांगा बटाटाची आणि ही आहे खीर पण बनवले मी. अजून मम्मी डाळ ओपन कर, डाळ खोल. ही बघा डाळ बनवले मस्त, वरण वरण. इथं मम्मीनी भात बनवले. भात कुठं कमी गेला? भात इकडे, भात इकडे. हे बघा हा. आणि या मिरच्या. आजचा जेवण. हा हा. आणि ह्यो आहे आपला आजचा लुक.
हा.
काय बोललो टाईट करायचं.
संजीवनी, लोणच्याची आहे का डबा का?
कशी झाले साक्षी खीर? कशी झाले?
एकदम भारी झाले, शपथ जाम भारी झाले.
जेवायला कसं झाले?
मस्त. ऑर्डर द्यायला.
नाही, ऑर्डर नाही, जेवायला कसं झाले फक्त. बाबा, जेवायला कसं झाले?
मस्त होतं, मस्त.
हा हा.
एकदम भारी झाले. मी जेवलो नाही तरी पण समजते जेवायला जाम भारी झाले. खीर एक नंबर.
हॉटेल हॉटेल पिऊ यायलाच लागतं.
मम्मीचा फोटो, मम्मीचा फोटो
यायलाच लागतं.
हो, ते फोटो कापड नाही ना करू.
कर, मम्मीचा फोटो.
काहीच तुम्ही गेल्या वर्षी पण माझा लॉग बघितला. माझा गेल्या वर्षी नव्हता, त्याची वर्षी पण होता.
या वर्षी पण त्याची उपस्थिती आहे.
आणि गेल्या वर्षी होती साक्षी, त्याच्यात पण असेल एक, म्हणजे आमच्या घराजवळचे एक अशा माणसाची उपस्थिती की म्हणजे ते दर वर्षानुवर्ष दिसतच राहील ती.
मी उठू दे जाऊ. मी नाही ना करू.
तर ही आहे ती व्यक्ती.
त्यात काय
बघा, 2022 ला गेलेला तेव्हा पण होत्या, 2023 ला पण होत्या, 2024 ला पण होत्या, 2000 आता 25 आहे तर 25
तेवढी लांब काय जाऊ?
अमृत पिऊन आले अमृत.
ला पण आहेत. बघा, स्वतःहून चालत आल्या, स्वतःहून.
2050 पर्यंत पण.
अमृत पिऊन आले.
ब
मोदक संपला.
हा
तू का खाऊन आले?
काय?
90 क्रॉस झाले. ब, तुला किती वर्ष होल्या?
धमधम मला नीट करून
बाबा बघला, मला नीट करू.
नाद करते काय?
तुम्ही नत्ती घेतली का? हा, बरोबर बरोबर घ्या.
भारी भारी. हाय गाईज बोल, हाय गाईज. हाय करू, हाय कर, हाय कर,
कसं काय?
बाबा.
हाय.
आता फेमस.
जय जय जय, तू दर्शन घे, दर्शन घे,
आता तुला लाईक वर लाईक.
काय
दर्शन घे तू तिथं.
काला मावसा तुमची घरी.
तर गाईज,
ए, बंद कर.
इथे आरती करायला
दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही
हा
हे मोदक जे आहे ना, तुझी आहे
खूप म्हणजे खूप सारा एन्जॉय केलेला आहे.
ना आरती
दिसते हा एकदम स्पष्ट आणि ऐकू तिला एकदम स्पष्ट येते.
इकडे बघा, कुर्त्यांची सगळ्यांना कवरा कंटाळा आलेला, सगळी कुर्ते चेंज करून बसल्या.
पेटू म्हणा काही सांगत नाही.
नाही काय कोण
आता काय
हा?
बसा.
आता काय फोटो बोललो
हे आता फोटो काढ कुठे आई जवळचा.
50-50 का जोडी ब्रेक.
सबूत सबूत
केलं
हा, करला करला, हा फोटो करला. जे
बब्या आहे बा.
<laughs>
आय बाबा, आय बाबा.
ए पिऊ, नो नो नो.
ए ए ए ए, चोट चोट चोट
बघा बघ कशी जिब्ब कशी काढते बघ.
दे बोलते ही एवढी एवढी झाली काय? धर घे.
<laughs> ए पिवा, नको. ये मेरे मेरे सब निकाल रही है, सब निकाल रही है मेरा. ये मैं देखो देखो कैसे मेरे को मार रही, मेरा सब डिजाइन निकाल रही है ये पिऊ. नको नको पिऊ, नको पिऊ, नको नको. मम्माच आहे काय? तुला आवडले काय? ओके, मी तुझ्या कालू कायच्या कालू, तुझ्या कालू. ए बेटा, तुझ्या कालू का? बघला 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 बघला, ए बघला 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 बघला. तुम्ही बघू शकता, ही पिल्लू आहे ना, ही मला मारते. हा बघा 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 बघा, गौरी गाणं करते बघा.
अजून काय चालू हो तुमचं?
तुमचा पिल्लू करते का अशी मस्ती? ही बघा मला मारते, माझी सगळी डिझाईन काढते बघा. हिला हिला सगळी बघून घ्या. ही ही पोलीला बघून घ्या सगळी जण. ही बघा नपती बघा ही पोली, ही पोलीला बघून घ्या. टोपली टोपली भेटली.
किती संजय कारून जबरदस्ती.
ऐ. ये ये.
मोरया! मोरया!
अरे गाडी वाल्या चल पुर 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 हाय देवांचं शहर. बाबा. कुठं पडलं, कुठं पडलं चाललं तुझा? नाचलो नाचलो. ए पिल्या.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
कोची इशी घालून तुझी व्हिडिओ.
उभी संजय.